हा, तिला बसवली होती का वारल्यानंतर इथं? वारल्यानंतर ती काय मुखवटा दाखवायची का कसला? बोला. आल्यात आनंदाने, आनंदाने रस्ता खुल्ल करून देणार. झाडाला आडवं नाही यायचं माझ्या त्या. हा, मग ह्या देवारामध्ये कोणी पाहुणी बसले का? कोणी पाहुणी बसले का या देवारात? हो, तुमच्या कुलदेवतात कोणी बाहेरची पाहुणी बसले का? ना माहिती. वयस्कर मंडळी, मग इकडे पाच जण, तुम्ही पाच जण इकडे या. या की परत तुम्हाला माहिती करून घ्यायचे ना. हा, एक दोन तीन चार पाच. आपल्याला काय तुमच्या म्हातारे तुम्हाला सांगलं नसेल तर तुम्हाला माहित चारच जण आहेत. पाचवा महाराज इकडे या. बरोबर आहे. आपली सोन्याची मूर्ती दाखवा त्यांना. त्यांना कशाला मागा, तुम्ही सांगा ना तसं द्या ना. वार करायला आठवतं ते जागा सोडली मग त्यांनी. ही कोण आहे हो? आई म्हणजे कोण? <laughs> परवा हे माहिती का काय तुम्हाला? तुमची देवी आहे का ही? आई तुमची आहे का पाहुणी आई आहे? मग मी तेच विचारतो ना. पाहुणी कोणी बसले का? कोणी काय बोललाच नाही. ही कोण आहे? पाहुणी का मेवणी आहे? मेवणीच बोलू ना आपण. ही आई, आईची बहीण तुमची मेवणी ना, म्हणजे आपल्या वडिलांची असेल ती, बरोबर आहे. मग ही कोण आहे? कधी काढला का इतिहास? हिची पण पूजा करता? <laughs> कोणती आई आहे? सोन्याची आई आहे. पण सोन्याची आई देवी आहे का बाई आहे? नक्की देवी आहे का बाई आहे? ही देवी रूपात आहे का का कोणत्या म्हातारी रूपात बसवले? करा. अजून कोण म्हातारे आहेत का जुनं? हा सांगा. माईक द्या, माईक द्या. या इकडे द्या माईक. थांबा. गोंधळ म्हणजे काय? घरामध्ये अख्खा इस्तार बाहेर काढणं म्हणजेच गोंधळ. माझ्या घरात पाहुणा राहतो का घरधनी राहतो मलाच माहित नसेल, फायदा काय? बोला.
ती आई एक गोडांब्यांची आहे.
हा, मग पाहुणीच ना.
गोडांब्यांची असताना त्यांचं कोणी राहिलं नाही, ते आपल्या गावातच इथं राहायचं, पण ते गाव गावात राहिल्या कारणाने ते वारले गेलं, म्हणून त्यांची आई ती आमच्याकडे दिली का हिची पूजापात्र तुम्ही करावा.
हा हा, मग ती तुमची कोणी नातेवाईक होती का? हम्म लियाओ पेनवाले.
गोडांबे ते वारले गेले.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण त्या देवाला कोण सांभाळेल?
पण ही देवी आहे, ऐका ना, ही देवी आहे का बाई आहे?
ती देवी म्हणून आम्ही म्हणतो.
हे बघा मुखवटा आहे तिचा, इकडे दाखवतो. हे बघा, हे बघा,
ती खरा स्वरूप होता, त्या खरा स्वरूप जो होता तो उडून जायचा.
बरोबर आहे. चोरूला गेला ना, हा जर कोणी नेला ना तो परत येत असेल.
ती ही नवीन बनवलेली आहे आम्ही.
ही नाही, जो गेलाय ना तो सोनाराकडं, कुठं जिथे कुठं गेलाय तो, तो दहा येशी फिरून परत येत असेल. हा इतिहास असेल पहिला. हा, पण ही बाई नाहीये, ही देवीच आहे.
देवी
जे पहिले वारे बोला ना, शालाई शालाई, सोन्याची शालाई, वा काटा मारला म्हणून शालाईच्या हातून गोंधळ चालू आहे.
मीच आहे तो शेलाई
ह्यो कोणाच्या हातून? ही बसले शालाई. पण आम्ही पाहुणे आहेत, आम्ही एक दिवसाचे आहेत. रोज सांभाळू का आम्ही?
नाही,
कोण सांभाळणार तुम्हाला?
शेलाई
आमच्या आम्हाला इथं ठेवा, पण पहिले तुमच्या आईला, मग मला. हे कोणाला माहित होतं? फक्त एक बाबांना माहित आहे किंवा तुम्हाला माहित होतं. मग ही बाई आहे का देवी असू दे, पण तिचा पिढून पिढीचा इतिहास काय आहे?
बरोबर
तिला जर कोणी चोरून नेण्याचा प्रयत्न केला किंवा ती गेली कुठं, तर परत तेवढ्या दिवसांनी ही रिटर्न येत असेल.
यायची रिटर्न.
बरोबर आहे.
हो,
घुशी कुठं लागायच्या तिथं?
त्या त्या बाजूला,
खालच्या अंगाला, खालच्या अंगाला तिथंच गोठा होता का?
हा खालच्या ह्या देवाराच्या मागे, हा तिथेच गोठा होता.
तिथंच गोठा होता. त्याच्यात अजून एक मूर्ती गेले का?
अजून एक नाही, फक्त हीच वस्तू गेली.
घुशीने नेलती का काही? ती कुठे गेली?
ती चोरून नेली. आम्ही त्याची कोशिश करतो पण लागत नाही.
ती चोरून नाही नेली, ती घुशीने नेली.
तिची जाणीव आम्हाला झाली नाही म्हणून
अहो ती जर जा, जाऊन तिकडे जर परत येऊ शकते तर ती कशाला कुठे शोध करायची गरज आहे? तिने आली असती ना परत.
पंधरा एक एक महिना जायची परत यायची.
मग ती गेली, ती धरतीच्या पोटात गेली. ज्या घुशी निघायच्या ना, ज्या घुशी बाजूला जनावरांचा गोठा होता आणि बाजूला तिथं तुमची फाट्या होती, तिथली घुशीने ती नेलेली.
होता बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही शोधित बसलं कुठं?
बाय
गावोगावी गावोगावी आली.
नाही
तुझं आहे तुझं पाशी, जागा विसराशी.
दुसराच
मग मला सांगा, यांच्या घरामध्ये जे देव होतं त्यांच्या घरात कोणी अपंग सारखा होता का?
आपण
लखवा मारेल कोण होता का? अपंग सारखा होता का?
होता
चुलता होता.
चुलतो
कमी वयात गेलं का?
कमीच वय.
मग का गेलं ते? काय झालं होतं असं घटना?
पण झाड देवाची फांदी तोडली का? देवाची जागा होती का? बरोबर. मग तो येऊन देव घरात बसलाय का तुमच्या? मी बोलतो बसलाय. बाजू होती, बाजू झोपला होता ना म्हातारा. बाजूवरच्या कोणाला पलटी गेलता? बाज होती. बाजू येऊन म्हातारा पाडाचा बनतो. म्हाताऱ्याने काय केलं? त्या देवाच्या झाड तोडलं. देव येऊन कुठे बसला? मग यो घर चालला होता का पहिला? खूप पूर्वच सांगतो मी, चालला होता का? मग आता तो देव आलाय घरात बसलाय, त्याचा काय करायचा? बसा पंच बाजूला, द्या माईक धरा. आधी घर क्लिअर करू, कुल क्लिअर करू, मग देव खेळू. ही देवी येते ना, ही बरोबर आली, तिच्या रूपातच आली, जागा बदलते ती. लिहून ठेव. जो लखवा मारलेल काय माहिती लोक बोलते चला महाराज इथं बसले सांगतात कसं काय. पहिलेच सांगतो, मला देवाने एवढी देणगी दिली ना, वन शॉट तुम्ही बसलात ना, तुमच्या अख्खा नाकापासून केसापर्यंत देणगी मला दिले सांगायची. म्हणून मी वारी कमी, वारी मी कधी घेतो जेव्हा भूताला केताला ना सांभाळायचं असतंय तेव्हाच, नाही तर आपल्या जागेपासून सगळा इतिहास सांगायची ती दिलेली आहे. ज्या लखवा मारलाय ना त्यांनी झाड तोडलं, त्या झाडाजवळचा देव रागाच्या भरात येऊन कुठं बसला? इथं. त्याला मोडला पण इथं तोडला, पण तो गेला नाही. म्हणून महाराज पाच नारळ घ्या, पाच पंच या, त्याला बोला बाबा या तुम्ही पण, हा बोला बोला, हा हो मग तेच बोलतो ना मी, उर्दू उर्दू, हिंदी नाही उर्दू. म्हणून बोलो ही जागा तुमची आहे का त्यांची आहे? पीर शोधण्याचा कारण एक, अहो तो पीर यायचा, पीर जे बसलेत ना पीर, ते यायचं त्यांच्या गावात आणि ते हिंदी बोलायचं का? तर त्यांचा दर्गा या गावात. तुम्हाला माहिती आहे कोणाला? नाहीये. मला माहिती आहे, मला माहिती आहे. आणि ते तुम्ही त्यांचं चाकरी होतं का ते तुमचं चाकरी होतं हा भाग नंतर. तुम्ही त्यांची शेती खाता का तुम्ही ते तुमची शेती खायचं हा भाग नंतर. परंतु तो देव येऊन तुमच्या तिथं बसलाय. पाच नारळावर भंडारा टाका. आपल्या बाहेरचा पाहुणा पाहिजे का आपल्या घरात? बाहेरचा पाहुणा पाहिजे का नको? मग हे पाच फल घ्यायचं, पाच फलावर हळद कुंकुमी वाहतो, त्याला बोलायचं बाबा हे घे, जिथून आलाय तिथं जा. कुठे जा?